आणि तुम्हाला कुणाला चार हजार देतो पाच हजार देतो सहा हजार रुपयात देत सात हजार अक्षरशः तुमची पळवणूक चाललेली आहे आणि याच्यामध्ये संबंधित मंत्र्यांनी लक्ष घालायला पाहिजे तो पण लक्ष घालत नाही वास्तविक अशा पद्धतीने तोडगा निघू शकतो पूर्वीच्या काळामध्ये या संदर्भामध्ये स्वतः जयंत पाटील साहेबांच्याकडे हे काम असायचं आणि त्यावेळेस सुरुवात होती त्यावेळेस योग्य पद्धतीनं कसा न्याय देता येईल याबद्दलची भूमिका आघाडीमध्ये आम्ही सगळेजण घेत होतो परंतु गेले चार वर्ष आमच्या विचाराचं सरकार नसल्यामुळं आम्हालाही काही मर्यादा पडतात परंतु शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे आणि त्याच्यामुळे मला विचारायचं तुम्हाला सांगायचं एक्झॅक्ट राजकारण आणायचं नाही परंतु महागाई सांबर परिस्थिती लक्षामध्ये घेता आज तुम्ही संगणकासारखं ज्ञान घेतलेलं आहे आणि अशा वेळी तुम्हाला जे काही शिक्षण घेतलेलं त्याचा योग्य पद्धतीचा मोबदला मिळाला पाहिजे तुमच्या कष्टाचं त्या ठिकाणी चीज झालं पाहिजे आय टी महामंडळाकडून तुमची नियुक्ती होण्याच्या संदर्भात लेखी तु, आश्वासन तुम्हाला मागच्या काळामध्ये दिलं गेलं परंतु दोन हजार चौदा डिसेंबर जानेवारी दोन हजार पंधरा मार्च दोन हजार पंधरा डिसेंबर दोन हजार पंधरा त्याच्यामध्ये पुन्हा डिसेंबर दोन हजार पंधरा आणि एप्रिल दोन हजार सोळा अशा पद्धतीनं नुसती आश्वासन मिळत आहेत पोकळ आश्वासन मिळत आहेत आणि आज इतक्या मोठ्या संख्येने आज तुम्ही इथं जा उन्हा ताना थंडीत अशा सगळ्या अडचणीमध्ये तुम्ही इथं बसलाय तीन दिवस झाले हे सरकार अक्षरशः जनतेच्या विरोधी सरकार असल्यामुळं त्यांना कुणाच्याही प्रश्नाच्या करता काही घेणं देणं पडलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे आजचा आणि उद्याचा दिवस बाकी आहे या दोन दिवसामध्ये पुन्हा या प्रश्नाला आम्ही वाचाच फोडण्याचं काम करू आणि त्याच्यातून तुम्हाला न्याय कसा मिळेल याबद्दल आमची सर्वतोपरी ताकदपणाला लावू अशा प्रकारचा शब्द देतो आणि आपली रजा घेतो जय हिंद